अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मकर संक्रांतीला सुगड पूजन कसे करायचे, वेडे कसे घ्यायचे, नवरीचा वौसा असेल तर काय करायचं, वौसा कसा घ्यायचा. चला तर संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्हाला नक्कीच पाहायचा आहे. श्री स्वामी समर्थ. बघा, इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. यंदा चौदा जानेवारी बुधवार हा मकर संक्रांत आले आहे. महाराष्ट्रात या दिवशी सवाष्ण महिला सुगड पूजा करतात. तुम्ही पहिल्यांदाच जर सुगड पूजा करणार असाल तर काय करायचं, चला तर अगोदर ते जाणून घेऊया. पहिल्या प्रथम जाणून घेऊ की सुगड शब्द हा कुठून आला. खरं तर हा सुगड शब्दाचा मूळ शब्द सुघट असा आहे. शेतीमालाने भरलेल्या घटाला सुघट असं म्हणतात. काही काळानंतर हा शब्द जाऊन सुगड हा संबोधला जातो. आज प्रत्येक जण सुगड हा शब्द म्हणत आहे. बघा, सुघट म्हणजे सुगड हा शब्द आला आहे. मकर संक्रांतीला तांबड्या किंवा काळ्या रंगाचे छोटे माठ म्हणजे जे घट असतात ना, त्याला आपण सुगड म्हणतो. पूर्वीच्या काळात मातीचे घट नव्हते, अशा वेळी घरातील लहान गडव्यामध्ये सुगड पूजा केली जायची. पण आज मकर संक्रांतीला बाजारात तुम्हाला तांबड्या किंवा रा-, काळ्या रंगाचे ते सुगड भेटतात. त्या सुगडमध्ये शेतातील धान्य भरून त्याची पूजाही केली जाते. आता बघा, मकर संक्रांतीला सुगड पूजेसाठी कुठलं साहित्य घ्यायचंय त्याची लिस्ट बनवायची. सर्वप्रथम एक सवासणीनं पाच सुगड घ्यायचे असतात आणि एक मातीची पंती घ्यायची असतात. दोन सवासीन असतील तर दहा सुगड घेत असतात. म्हणजे काय तर जे माठ असतात ना ते एका सवासणीसाठी पाच असतात आणि एक ते पंती असते. त्याच्यामध्ये आपल्याला हरभरा, गाजर, ऊस, तीळ, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, हळदी कुंकू, गव्हाच्या लोंब्या, ज्वारीचं कणीस हे आपल्याला सर्व साहित्य त्या सुगडमध्ये भरून घ्यायचं असतं. आता हे सर्व साहित्य भरून घेतल्यानंतर आपल्याला ह्याची पूजा करायची असते. तर काही ठिकाणी त्याला पाट किंवा चौरंग याच्यावर लाल कपडा वाहून त्यांच्यासमोर दिवा रांगोळ लावून तिळगुळ लाडू हे एकत्र करून ठेवतात. परंतु काही ठिकाणी, अं, काय करतात तर ताटातच सुगडाची पूजा काही ठिकाणी करतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याच्यानुसार तुम्ही ही पूजा करायची आहे हे लक्षात ठेवा. तुमची पद्धत काही ठिकाणी घरी चार सुगड ठेवतात आणि एक वौसाला घेऊन जातात, काही ठिकाणी पाचीची पाची सुद्धा वौसाला घेऊन जातात. तर आपल्या पद्धतीनुसार आपल्याला हे करायचं असतं. मग आता मकर संक्रांतीला सुगडाची पूजा कशी करायची, तर संक्रांतीच्या अगोदरच आपल्याला सुगड हे आणून ठेवायचे असतात आत-, आदल्या दिवशी, आणि त्या दिवशी आपल्याला ही पूजा करायची असते.
तर मकर संक्रांतीला काय करायचं, सकाळ लवकर उठून आंघोळ करून काळे तीळ घालून आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचंय. या दिवशी काळे वस्त्र परिधान करून सुद्धा तुम्ही पूजा करू शकता, म्हणजे आदल्या दिवशी. तर काळ्या रंगाला या दिवशी खूप महत्त्व आहे. तर अगोदर आपल्याला घरातील देवाची पूजा करायची. घरातील देवाची पूजा केल्यानंतर तिथेच आपल्याला स्वच्छ पाट घ्यायचा आहे, त्याच्याभोवती सुंदर रांगोळ काढायची, आसन ठेवायचे, त्या पाटावर लाल वस्त्र अंथरायचे. नंतर गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करायची. दोन पानं हे विड्याची घ्यायचे, थोडा तांदूळ ठेवा. तांदूळ ठेवल्यानंतर आपल्याला सुपारी ठेवायची असते त्या मूर्तीला. नंतर हळदी कुंकू म्हणजे पंचोपचारे पूजा आपल्याला त्याची करायची. गोड खोबऱ्याचं नैवेद्य ठेवा. नंतर सुगड आपले असतात ना ते ओल्या कपड्याने पुसा. आता पाच ठिकाणी उभा हळदी कुंकू आपल्याला ह्या सुगडाला लावायचं असतं. नंतर आपल्याला ह्या राशी ह्या त्याच्यामध्ये भरायच्या असतात. बघा, काही ठिकाणी त्या सुगडाला लाल किंवा पिवळ्या रंगाच्या धागाने सुद्धा सजवलं जातं, पण तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याच्यानुसार तुम्ही इथं ठेवायचं आहे. तर सुगडाला त्याच्यामध्ये सुगडाच्या मध्ये काय करतात, काही ठिकाणी घेवड्याचे शेंगा, वालाचे शेंगा, गाजर, ऊस, हरभऱ्याचे घाट, शेंगदाणे, गव्हाच्या लोंब्या हे टाकायचे. नाही मिळलं तर गव्हाच्या लोंबे तुम्ही गहू ठेवले तरी चालतील. ज्वारीचं कणीस, थोडं तिळगुळ, लाडू तिळाचे बनवले असतील तर ते ठेवू शकतात. सुगड्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं, अक्षदा वाहून घ्यायचं, एक एक फुल वाहून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला सुगड्यांची पूजा करायची ते. आता सुगड्याची पूजा झाल्यानंतर काही ठिकाणी हे सुगड नवीन कपड्याने झाकून ठेवतात, तर काही ठिकाणी तसंच ठेवतात. आता त्यातून एक सुगड देवासमोर आणि एक सुगड तुळशीपाशी देखील काही जण ठेवतात. तसेच या दिवशी घरातील सर्वांना मोठ्याचा आशीर्वाद घ्यायचा असतो. काही ठिकाणी हे सुगड महिला पाच जणीला वाण म्हणून सुद्धा देतात, पण सुगड संक्रांतीच्या दिवशी दान करतात. देवीच्या मंदिरातील काही जण सुगड दान करतात आणि तिथे एक सुगड आपण ठेवायचा आणि तिथून काही जणी तिथला एक देवापसला सुद्धा घेऊन येतात. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तुम्हाला म्हटलं ना, काही ठिकाणी एका प्लेटमध्ये तुळशीमध्ये सुद्धा ठेवतात. तर आपापल्या पद्धतीनुसार तुम्ही हे करू शकता. बघा, या दिवशी वौसा सुद्धा देतात, वाण देतात. सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मजन्मी वौसा असं सुद्धा म्हणतात. संक्रांतीच्या दिवशी वौसा पूजला जातो. विडे देखील पूजले जातात. विडे पाच विडा, पंचवीस विडा जसे असतील तसे, आणि ते पाच विड्यावर पाच प्रकारच्या वस्तू किंवा पंचवीस प्रकारच्या वस्तू सुद्धा ठेवतात. ते सुद्धा म्हणलं ना, आपण जसा विडा आपल्याला येतो ना त्याच्यानुसार आपल्याला ते विडा पूजायचा असतो. खाऊची पानं असतात विड्यावर ठेवण्यासाठी, बदाम, सुपाऱ्या, खारी, खोबरं, हळदी कुंकू, वेलची आणि लवंग हे सुद्धा सुगोड्याच्या म्हणजे ते विड्या असतात ना त्याच्यावर ठेवतात आणि ते पाच विडे त्याची पूजा करतात आणि नंतर आपण ते वौसा हा द्यायचा असतो. पाच जणीला ते वौसा द्यायचा असतो. तर बघा, वौसा हा झाला तर वौसा तुमच्या पद्धतीनुसार तुम्हाला जर कोणी विडा दिला ना तरच तो वौसा पुढे चालवित असतात, परंतु तुमच्यात कसं करतात त्यानुसार तुम्ही हा वौसा देऊ शकता. आपल्याला वौसाला जाताना काय करायचं, एका वाटीमध्ये तिळगुळ भरून ती वाटी पाटावर ठेवायची, म्हणजे आपल्या ताटात ठेवायची असते. पुरणपोळीचा नैवेद्य आपल्याला त्या सुगडांना दाखवायचा असतो. संक्रांती दिवशी अगरबत्ती ओवाळून सुगडांना ओवाळायचं असतं. अशा प्रकारे आपल्याला सुगडाची ही पूजा काढायची असते, हे लक्षात ठेवा. बघा, तुम्ही जर नवीन लग्न झालेले नवरे असाल, नवरीचा वौसा म्हणजे काय, तर नवीन नवरीसाठी मकर संक्रांतीचा सण अतिशय खास असतो. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला नवीन नवरीची वेगवेगळ्या पद्धतीने मकर संक्रांत साजरी करण्यात येते. नवीन नवरीला काळी साडी घेतली जाते, त्याशिवाय हळदी कुंकवाच्या दिवशी तिला हलव्याचे दागिने सुद्धा घातले जातात. या परंपरेनुसार पाच वर्षे महिला वेगवेगळ्या सौभाग्य दानाच्या वस्तू म्हणजे कुंकवाचा डबा, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणी वाण म्हणून देतात. पहिला वौसा हा पाच किंवा पंचवीसचा असतो. पाचवा वौसा म्हणजे त्यात पाच विड्याची पाने, पाच सुपारी, पाच खारी, पाच वेलची, पाच लवंग, पाच हळदीचे कुंड, पाच खोबऱ्याचे तुकडे किंवा वाटे असतात. पंचवीस वंशात हे साहित्य पंचवीस असतात, म्हणजे पंचवीस विड्याची पाने, पंचवीस सुपारी, पंचवीस खारी, पंचवीस लवंग अशा प्रकारे असते. तर ही पहिली संक्रांत असते ती माहेरी असते. त्यामुळे हा वौसा तुम्ही आई, काकी, सासू, नणंद, मामी किंवा वहिनी या कोणाकडूनही घेऊ शकतो. तसेच वौसा घेईपर्यंत महिलांनी उपवास हा ठेवायचा असतो. मकर संक्रांतीचा उपवास हा ठेवायचा असतो, हे लक्षात ठेवा. बघा, किंक्रात, मकर संक्रांत आणि करीला किंक्रात म्हणतात वाटतं है ना. मग मकर संक्रांतीच्या अगोदर भोगी असते, त्या भोगीला आपल्याला हे सुगड असतं ना, ते पूजा हा भोगीला आपल्याला सुगडाची करायची असते, हे लक्षात ठेवा. बघा, बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवतात ना, ते आपल्याला भोगी दिवशी आपल्याला सुगड हे पूजायचे असतात. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला आपण पुरणपोळी करतो ना, तर दुसऱ्या दिवशी संक्रांती दिवशी उपवास करतात आणि आपण वौसून आल्यानंतर आपण उपवास हा सोडत असतो. तर भोगी दिवशी आपल्याला बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा सुगडाला दाखवायचा असतो. तुमच्या जसं करतात त्यानुसार तुम्ही करा. आणि अशा प्रकारे आपण मकर संक्रांती साजरी करायची असते. मकर संक्रांतीला अशा प्रकारे आपण पूजन करू शकता. आणि भोगीच्या दिवशीच आपल्याला हे सुगड हे आणायचे असतात आणि त्याची पूजा करायची असतात. त्याच्या एक दिवस अगोदर तुम्ही आणले तरी काही हरकत नाही, परंतु शक्यतो भोगीच्या दिवशी सुगड हे विकत आणण्याची प्रथा आहे. तर तुमच्या पद्धतीनुसार, तुमच्या भागानुसार तुमच्याकडे कशी साजरी करतात हे आम्हाला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.